शाहूवाडी तालुक्यातील कृषी सेवा केंद्रांमधून बोगस बियाणं आणि खतांची विक्री करून केंद्र चालक शेतकऱ्यांची फसवणूक करत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. तालुका कृषी अधिकारी, पंचायत समिती कृषी अधिकारी आणि मंडल कृषी अधिकारी ही महत्त्वाची पदच रिक्त असल्यानं तालुक्यातील सत्त्याण्णव कृषी केंद्रांवर कोणाचं नियंत्रणच राहिलेलं नाही. परिणामी बियाणं आणि खत विक्रीतील बोगसगिरीही वाढली असून गुन्हे दाखल असलेली कृषी केंद्रही राजरोसपणे चालू आहेत. याबाबत कारवाई होणार का अशी विचारणा शेतकऱ्यांमधून होतीये. शाहूवाडी तालुक्यात सत्त्याण्णव कृषी सेवा केंद्र आहेत. या केंद्रांमधून विविध बियाणं, खत आणि कीटकनाशकांची विक्री केली जाते. तालुक्यात भात, ऊस, भुईमूग, मका, रताळी, सोयाबीन, नाचणी, फळबागा अशा विविध पिकांखाली सुमारे पस्तीस हजार हेक्टर क्षेत्र येतं. त्यामुळं पेरणी लागवड हंगामात कृषी सेवा केंद्रांवर मोठी गर्दी असते. नेमका त्याचाच फायदा घेत कृषी सेवा केंद्र चालक बोगस सुटी बियाणं, खतं विक्री करून शेतकऱ्यांना लुबाडत आहेत. त्याची बिलं सुद्धा देत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होतीये. तालुका कृषी कार्यालयात कृषी अधिकारी, गुणनियंत्रक ही महत्त्वाची पदं रिक्त आहेत. त्यामुळे कृषी केंद्र चालकांची मनमानी वाढली आहे. तालुक्यातील बारा कृषी केंद्र चालकांवर गुन्हे दाखल असून ही दुकानंही राजरोसपणे सुरू आहेत. याबाबत कृषी विभागात तक्रार करायला गेल्यानंतर अधिकारी दाद देत नाहीत. बोगस बियाणं प्रकरणी इथल्या काही कृषी केंद्रांवर प्रत्येकी पाच ते सहा गुन्हे दाखल आहेत. अशा केंद्र चालकांवर कृषी अधिकारी कारवाई करत नसल्यानं शेतकरी वर्ग हतबल झालाय.